उन्हाळा चालू झालं की सर्वांनाच थंडगार प्यायची आणि आईस्क्रीम खायची आवड निर्माण होते. तर चला मग आपण आज वेगळे ड्रिंक बनवूया जे पिल्याने आपल्या शरीरात थंडावा पण येतो, सोबतच आपली पचनक्रियाही सुधारते. तर या ड्रिंकचं नाव आहे solkhadi. नमस्कार, मी पूजा स्वागत करते माझ्या Pooja Ingale या youtube चॅनलवर. आपण आज बनवणार आहोत solkhadi. तर यासाठी आपण कोमट पाण्यामध्ये कोकम भिजत ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटं. ह्याच्यामुळे कोकम पूर्णपणे मिक्स होऊन त्याचा जो गर आहे तो घट्ट गर निघतो. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठं ओलं किसलेलं ताजं खोबरं घेऊया. त्यामध्ये आपण घालूया 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यामध्ये 1 इंच आलं आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं आणि थोडीशी 1 चमचाभर साखर आपण आता ह्याच्यामध्ये घालूया. चवीपुरतं थोडंसं मीठ घालून आपण ह्याचं छान असं वाटण बनवून घेऊया. तर solkhadi पिण्याचे फायदे हे असे आहेत की हे पिल्याने आपली पचनक्रिया छान होते. तसंच आपण जेव्हा जड जेवण जेवतो, जसं की फास्ट फूड वगैरे खातो, तेव्हा जे आपलं जेवण पचत नाही, आपल्याला आंबट ढेकार येते, ॲसिडिटीसारखा आपल्याला त्रास होतो, तेव्हा आपण ही solkhadi बनवून पिऊ शकतो. तर याचा जो गर आहे पूर्णपणे मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जितके कंटेन्सी वाढवायचे आहे त्या कंटेन्सीनुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी वाढवू शकतो. ह्याचा जो राहिलेला जो भाग आहे या भागाला आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून आपण आणखीन एकदा वाटण बनवून याचं जो पूर्णपणे पातळ निघणार आहे ते आपण याच्यामध्ये घालूया. आता हे जे कोकम आहे जे आपण भिजवलं होतं तो आपण कोकम याच्यामध्ये ॲड करूया. आता बघा, ह्याला जे पूर्णपणे एकदम ह्याचं गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे छान असा गर निघालेला आहे. सो मी याचं पूर्णपणे जे याच्यामध्ये गर आहे ते पूर्णपणे चाळणीने चाळून घेतलं आहे. आता ह्याला छान अशा कोथिंबीरने आपण सर्व करूया. थंडगार बर्फ घालून आपण याच्यामध्ये छान असं एका बाउलमध्ये काढून जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही हे सर्व करू शकता. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.